नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMY या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाचे नियम शिकवणार आहे. दोन शब्द आहेत, दोन शब्दांमधला डिफरन्स बिटवीन आहे. दोन्हींचे अर्थ सेम असतात, पण त्यांचा वापर हा वेगवेगळा असतो. बघा, आपण नेहमी इथंच फसतो की हा शब्द कुठं वापरायचा आणि तो शब्द कुठं वापरायचा. त्यांचे काही नियम आहेत, ते तुम्हाला लिहून देणार आहे. तुम्ही पहा, पूर्ण लेक्चर पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल. थोडंसं लेक्चर लेंदी झालं तर चालेल, पण पूर्ण पहा. पण तुमच्या वाक्यरचना बोलताना आणि समोरच्याने बोलल्यानंतर त्याचं अंडरस्टँडिंग करताना कधी तुम्ही चुकणार नाही. पहा, पहिला जो शब्द आहे तुमचा ॲगो अँड बिफोर. आता हा दोन्हींचा अर्थ काय सेमच आहे, पूर्वी किंवा अगोदर. पण हा जो ॲगो तुम्हाला कुठं वापरायचा आहे, ज्यावेळेस तुम्हाला खूप वर्षापूर्वीचा काळ म्हणजे बोध होतो वाक्यातनं किंवा त्या सिच्युएशन किंवा कंडिशन मधून, त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, ॲगो. जसे की long long ago there was a king. काय, long long ago there was, म्हणजे खूप खूप वर्षापूर्वी एक राजा होता. ओके, त्याच्या राज्याचं नाव होतं XYZ, काही असेल तर. ओके, आता ह्या बिफोरचे दोन अर्थ होतात. पहिला आहे पूर्वी किंवा अगोदर आणि दुसरा आहे समोर. बघा, ह्याचे एक्झाम्पल्स, दोन्ही एक्झाम्पल्स देतो. पहिला आहे थिंक बिफोर स्पीक, म्हणजे बोलण्यापूर्वी विचार करा. दुसरा आहे he stood before the shop, म्हणजे तो दुकानासमोर उभा राहिला. इथं बिफोरचा अर्थ आहे समोर आणि इथं आहे पूर्वी. बघा, हे तुम्हाला कसं लक्षात येईल, तुमचं वाचन आणि बोलून आणि लिखाण करून या तीन गोष्टींचा तुम्हाला हे कसा वापर होतो हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतरचं पहा, आफ्टर आणि आफ्टरवर्ड्स. काय, आफ्टर आणि आफ्टरवर्ड्स. बघा, दोन्हींचा अर्थ सेमच आहे, काय, नंतर. पण हे आफ्टर कुठं आणि ते आफ्टरवर्ड्स कुठं वापरायचं. बघा, पहिला वर्ड्स आहे त्यातला आफ्टर आणि दुसरा आहे आफ्टरवर्ड्स. ह्याचाही अर्थ आहे नंतर, ह्याचा पण अर्थ आहे नंतर. बघा, हे जे आफ्टर आहे तुम्हाला त्याच्यानंतर नाम, सर्वनाम आणि क्रियापदाला ING असं येतं. आणि हे आफ्टर्स ह्याच्यानंतर सर्वनाम वगैरे हे काहीच येत नाही. बघा, for example it is not good, लक्षात येऊन जाईल तुमच्या लगेच.
It is not good to run fast after a meal. बघा, it is not good म्हणजे हे चांगलं नाही, to run fast after a meal म्हणजे जेवणानंतर पळणं म्हणजे जोरात पळणं हे चांगलं नाही. बघा, ह्याच्यानंतर काय आलंय तुम्हाला? नाम किंवा म्हणजे अ मील हे नाम आहे, है की नाही? नंतर क्रियापद किंवा सर्वनाम हे तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतरच आहे it is not good to have food and bath immediately afterwards. Okay, it is not good to have food हे योग्य नाही जेवण करणं, बरोबर. अँड बाथ इमिजिएटली आफ्टरवर्ड्स म्हणजे जेवण केल्यानंतर लगेच आंघोळ करणं हे योग्य नाही. आलं लक्षात? त्याच्यानंतर आहे बघा एनिथिंग आणि समथिंग. काय? एनिथिंग अँड समथिंग हे आलं लक्षात? बघा, दोन्हींचा अर्थ सेमच आहे पण वापर वेगवेगळा आहे. लिहून घ्या आणि ह्याची प्रॅक्टिसच करा. ओके, जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही तुम्हाला हे जमणार नाही. त्याच्यानंतरच पहा काय आहे एनिथिंग अँड समथिंग. बघा, दोन्हींचा अर्थ एकच आहे पण वापर वेगवेगळा आहे. आता हा एनिथिंगचा वापर तुम्हाला निगेटिव्ह मध्ये करायचा आहे म्हणजे नकारार्थी वाक्य, आणि समथिंगचा वापर हा तुम्हाला पॉझिटिव्ह म्हणजे होकारार्थी वाक्यामध्ये करायचा आहे. लक्षातच ठेवा हे. बघा, लक्षात येऊन जाईल तुमच्या आता वाक्यरचना दिल्यावर. I think he will not do anything. Okay, हे झालं निगेटिव्ह मध्ये. तुम्ही त्याचा सेमच अर्थ आहे काही, पण ह्याचा वापर निगेटिव्ह मध्ये. आणि जेव्हा समथिंग वापरणार त्याला तुम्हाला काय करायचंय? पॉझिटिव्ह वाक्यरचना घ्यायची म्हणजे होकारार्थी. She will surely do something म्हणजे ती नक्कीच काहीतरी करेल. आलं लक्षात? त्याच्यानंतरच पहा बिटवीन आणि अमॉंग. काय? बिटवीन आणि अमॉंग दोघांचा अर्थ आहे मध्ये, पण दोन्ही कुठं वापरायचे ते बघा.
बिटवीन, अमॉंग. आता बिटवीन हे दोन व्यक्ती किंवा नाम असेल तेव्हा काय वापरायचंय? बिटवीन. ओके. आणि अमॉंग हे दोन पेक्षा जास्त असतील त्यावेळेस काय वापरायचंय? अमॉंग. बघा, वाक्यरचना दिला लक्षात येईल. बघा, Atul sir is between Rahul and Shubham. बघा, इथं राहुल आहे आणि इथं शुभम आहे, त्यांच्यामध्ये कोण आहे? अतुल सर. म्हणजे ही एक व्यक्ती, ही एक व्यक्ती, त्यांच्यामध्ये अतुल सर आहे. आलं लक्षात? आता अमॉंग, आता इथं बरेच विद्यार्थी आहेत दोन पेक्षा आणि इथं अतुल सर आहेत. जर मी म्हणलं की अतुल सर कुठं आहे, म्हणजे वेर is Atul sir, मग तुम्ही उत्तर काय देणार की Atul sir is among the student. बघा, अजून एक उदाहरण आहे. He disappeared among the crowd, म्हणजे तो गर्दीमध्ये दिसेनासा झाला. म्हणजे गर्दी भरपूर आहे ना, मग त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? अमॉंग. दोन व्यक्ती वस्तू असतील त्यावेळेस बिटवीन बिंदास वापरा. त्याच्यानंतर असं पहा, बिसाइड आणि बिसाइड्स खूप महत्वाचं आहे. एका शब्दामुळे तुमचा वापर आणि त्याचा अर्थ चेंज होतो. पहिला आहे बिसाइड, लिहून घ्या बिसाइड. बघा, ह्या ई नंतर तुम्हाला काय करायचंय? फक्त एस वापरायचंय. आलं लक्षात? ह्याचा अर्थ होतो बाजूला, च्या बाजूला. आता ह्याचा अर्थ होतो सोडून, धरून, च्या शिवाय. बघा वाक्यरचना, He came and sat down beside me, म्हणजे तो आला आणि माझ्या बाजूला येऊन बसला. ओके, हे झालं ह्या बिसाइडचा. आता फक्त ह्याला एस लावल्यानंतर काय होतो? त्याचा अर्थ चेंज होतो. बघा, एव्हरी वन पास. बघा, मला स्पीडमध्ये लिहावं लागतं कारण की वेळ पुरत नाही, टायमिंग लिमिटेशन असतं, त्यामुळे माझं हँडरायटिंग थोडंसं खराब असेल, खराब दिसेल, पण मी बोलतोय ते ऐकून तुम्ही अंडरस्टँडिंग करून घ्या. Every one passed बिसाइड्स. बघा, हरीला सोडून सगळे पास झाले. इथं अर्थ काय झाला बिसाइड्सचा? सोडून. मग तसे तुम्हाला त्याचा अर्थ लावता आला पाहिजे. तिथं सोडून येतो का धरून येतो का त्याशिवाय येतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ह्या बिसाइडला पुढे एस लागलं तर त्याचे हे तीन अर्थ होतात आणि एस नसेल तर फक्त एकच अर्थ होतो. काय? बाजूला. आता ह्याच्यानंतरचा आहे ईदर आणि एनी. ह्याचा फरक स्पष्ट करून घ्या मित्रांनो. हे नसल लक्षात आलं तर हा व्हिडिओ परत पहा, कारण की खूप महत्वाचा टॉपिक आहे. तुम्ही काळ शिकता, वाक्यरचना बनवता, पण ह्यांच्या वापरामध्ये तुम्ही चुकता. ईदर आणि एनी. आता ईदर हे फक्त दोन साठीच वापरायचे आणि हे एनी अनेकांसाठी. बघा, एक्झाम्पल देतो मग लक्षात येईल. एकच एक्झाम्पल आहे. You may select either of two pens. म्हणजे इदरचा अर्थ काय होतो? दोन पैकी एक. म्हणजे तू कुठलाही दोन पैकी एक पेन कुठलाही सिलेक्ट करू शकतोस. ओके, इदरचा अर्थ काय होतो? दोन पैकी एक. आता हे you may same select, पण इथे इदरच्या ऐवजी तुम्हाला काय घ्यायचंय? एनी. आता इथे टूच्या ऐवजी तुम्हाला these pens, म्हणजे आता पेना किती झाल्या? अनेक, दोन पेक्षा जास्त. म्हणजे काय? You may select any of these pens, म्हणजे ह्या पेनांपैकी तू एक कुठलाही घेऊ शकतोस किंवा सिलेक्ट करू शकतोस. बघा, हे नियम तोंडपाठ करा, बोलताना चुकीचं बोलू नका. आणि समोरच्याने जर ह्यांच्यापैकी जर तुमचा एखादा कुठला शब्द जर आला असेल त्याच्यामध्ये, त्याचा चुकीचा मेसेज तुम्ही घेऊ नका. ओके, कारण कसं आहे, चुकीचं अंडरस्टँडिंग झालं तर तुम्ही चुकीचं बोलणार. आलं लक्षात? मग ह्या गोष्टी तुम्हाला थोड्याशा कटाक्षाने पाळाव्या लागतील. आणि ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कथा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.